नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची महत्त्वाची बातमी आहे. आजचे महत्त्वाचे आदेश, पेन्शनधारकांसाठी मोठे आदेश, कोषागार कार्यालयाचे आदेश, अत्यंत महत्त्वाचे अपडेट जाणून घ्या सविस्तर पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पेन्शनधारकांना अत्यंत महत्त्वाचे अपडेट. या कागदपत्राशिवाय पेन्शन येऊ शकत ते धोक्यात. तर कोषागार कार्यालयातून आले आदेश. काय आले अपडेट आणि आदेश? कोषागार कार्यालयातून कोणते आदेश आले आहेत? कोणत्या कागदपत्राशिवाय पेन्शन धोक्यात येऊ शकते? कोषागार कार्यालयातून आलेल्या आदेशामध्ये कोणत्या बाबीचे स्पष्टीकरण व कोणते आदेश दिले आहेत? पेन्शनधारकांची ही बातमी महत्त्वाची का आहेत? पेन्शनधारकांसाठी ही बातमी महत्त्वाची का आहे? कोषागार कार्यालयाचे आदेश पेन्शनधारकांनी पाळले नाही तर काय होईल? कोषागार कार्यालयाच्या आदेशानुसार पेन्शनधारक आता काळजीत पडले आहेत. तर चला पाहूया या बाबतीत संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून कोषागार कार्यालयाच्या आदेशाच्या संदर्भातील ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. जर पेन्शनधारकांनी वेळेवर जीवन प्रमाणपत्र किंवा इतर आवश्यक कागदपत्रे सादर केली नाही तर पेन्शन थांबणे किंवा बंद होणे यासारख्या समस्या येऊ शकते. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी निवृत्ती नंतर पेन्शन हे एकमेव आर्थिक जीवन रक्षा असते आणि किरकोळ चुकामुळे किंवा जागृतीच्या अभावामुळे पेन्शन कधी कधी अनपेक्षितपणे थांबते, ज्यामुळे आता पेन्शन पेन्शनधारकाला त्रास होतो. याचे सामान्य कारण म्हणजे जीवन प्रमाणपत्र किंवा जीवन प्रमाणपत्र वेळेवर सादर न करणे हा एक महत्त्वाचा मुद्दा असून हे महत्त्वाचे दस्तावेज पेन्शनधारकांना अजून जिवंत आहे आणि पेन्शनचा लाभ मिळवण्यास पात्र आहे त्याचा पुरावा काम करते. ती मुदत चुकवल्यास पेन्शन वितरण करण्यास विलंबित निलंबित केले जाऊ शकते आणि पेन्शनधारकांना त्यांचे जीवनपत्र प्रमाणपत्र सादर करण्यासाठी सरकारने ही प्रक्रिया अगदी सोपी केली आहे. पेन्शनधारकांना मोबाईल किंवा लॅपटॉपवर आधार आधारित बायोमॅट्रिक्स प्रमाणीकरण करून जीवन प्रमाणपत्र मोबाईल ॲपद्वारे घर बसल्या सादर करू शकता किंवा घरी मदत करण्यासाठी पोस्ट ऑफिस मधून एजंटची विनंती केल्यास एजंट घरी येऊन तुमचे प्रमाणपत्र सबमिट करू शकतात. जीवन प्रमाणपत्राव्यतिरिक्त पेन्शन प्रक्रियेसाठी वयाचा पुरावा सोबत असणे आवश्यक आहे. यामध्ये आधार कार्ड आवश्यक आहे, मतदान कार्डही सुद्धा आवश्यक आहे, ओळखपत्रही सुद्धा एखादं असणं आवश्यक आहे, जन्म प्रमाणपत्र आवश्यक आहे, दहावीचे प्रमाणपत्र म्हणजे सनद हवी आहे. पत्त्याच्या पुराव्यासाठी बँक खात्याचा तपशील, यामध्ये पासबुक, खाते क्रमांक, I F C code, उत्पन्नाचे घोषणापत्र आणि पेन्शन पेमेंट ऑर्डर क्रमांक यांचा समावेश असणार आहे. आणि एवढी माहिती पूर्ण कंप्लीट पेन्शनधारकाने तयार करावी आणि आपले जीवन प्रमाणपत्र वेळेच्या आत सादर करावे. पेन्शनधारकाने विहित नमुन्यात जीवन प्रमाणपत्र योग्य निर्धारित काळात सर्व कागदपत्र वेळेवर सादर न करता पेन्शन पेमेंटमध्ये अडथळा येऊ शकतो, म्हणून हे कागद वेळेवर सादर करा आणि पेन्शनधारकाची गैरसोय टाळण्यासाठी वेळेची वेळी कागदपत्रे सादर करावीत असा सल्ला कोषागार कार्यालयाने दिला आहे. आणि असा मुख्य आदेश हा कोषागार कार्यालयाने काढला आहे की पेन्शनधारकांनी आपले जीवन प्रमाणपत्र त्वरित लवकरात लवकर बँकेला किंवा कोषागार कार्यालयाला सादर करावे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.